अल्पसंख्यांक समाजातर्फे माजी आमदार तसेच कामगार नेते नरसैया आडम यांचा भव्य सत्कार करण्यात आला आहे असंघटित कामगारांसाठी तीस हजार घरांचं एशिया खंडातील सर्वात मोठं ग्रह प्रकल्प साकारणारे सोलापूरचे माजी आमदार आणि रेनगर फेडरेशनचे मुख्य प्रवर्तक कॉमरेड नरसैया आडम मास्टर यांच्यासह समस्त रेनगर फेडरेशन व अव्यातपणे धडपडणाऱ्या त्यांच्या समूहाचा समस्त अल्पसंख्याक समाजाच्या वतीने रविवार दिनांक तीन मार्च रोजी किडवाई चौकात भव्य नागरिक सत्कार करण्यात आला यावेळी आडम मास्तर यांच्या कार्याचा गौरव करीत सल्लाही मुफ्ती सय्यद अमजद अली काजी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं के के गरीब और ज़रूरतमंदों का ख्याल करते हुए गरीब अल्पसंख्यक खुतिन का ख्याल करते हुए बिलखसूस मुस्लिम خواتین کے لیے غریب خواتین کے لیے جو ساڑھے باویس ہزار کے قریب قریب اور کل تیس ہزار گھروں کا جو بیڑا اٹھایا گیا تھا اللہ کے فضل و کرم سے آدھے سے زائد گھر غریب خواتین کو الحمد مل چکے ہیں اور مزید کے لیے مزید کے لیے جیسے کہ स्टेज पर तशरी फरमा एक जिम्मेदार शख्स ने यह बात कही कि मजीद के लिए हमें मास्टर के दस्त बाजू को जो है मजबूत करना है और जो अब तक उन्होंने काम किया है उस काम की सराहना करना शुक्रिया अदा करना प्रारंभिक समस्त अल्पसंख्यांक समाज सत्कार समिति वती आडम मास्तर सपत्नीक सत्कार करमरेड नरसैया आडम मास्तर सत्काराला उत्तर देता समस्त अल्पसंख्याक समाजाचे मनापासून आभार व्यक्त केले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इरफान सरांसह नासर खलीफा गुरफान सय्यद व सत्कार समितीच्या इतर सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले